तिकडे ओडिशाची राजधानी भुवनेश्वरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसिद्ध लिंगराज मंदिरात दर्शन घेतलं. मोदी मंदिराच्या परिसरात पोहोचले तेव्हा लोकांनी मोदी मोदी म्हणून घोषणा दिल्या. यावेळी मोदींनी सुरक्षेची पर्वा न करता थेट लोकांमध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधला. मंदिराच्या पुजाऱ्यांना तर मोदींसोबत सेल्फी घेण्याचा मोह देखील आवरला नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर नरेंद्र मोदी हे दुसरेच पंतप्रधान आहेत ज्यांनी लिंगराज मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय. यानंतरची बातमी गुजरातमधून. शेतकरी, व्यापारी, अनेक सामाजिक संघटना आपल्या मागण्यांसाठी रास्ता रोको करतात, पण कधी सिंहांनी रास्ता रोको केलेला तुम्ही पाहिला नसेल. मात्र ही घटना घडलेली आहे गुजरातच्या अमरेली राजुला महामार्गावरती. या महामार्गावरती काल रात्री 10च्या सुमारास अचानकपणे 12 सिंहांनी ठाण मांडलं आणि बघता बघता महामार्गावरच्या दोन्ही बाजूला वाहनांची रांग लागली. रस्त्याच्या मध्यभागीच हे सिंह बराच वेळ असल्यानं तब्बल 20 मिनिटं या महामार्गावरची वाहतूक बंद होती. महामार्गावरती अडकलेल्या काही लोकांनीच हा व्हिडिओ शूट केला, जो सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. सरकारी बँका आणि सार्वजनिक उपक्रमांमधील कॅम्पस भरती बंद होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सरकारनं कॅम्पस भरती बंद करण्याचं ठरवलंय. मुंबईतील सोनाली धावडे, विशाल निकम, शिल्पा जड्यार आणि कविता टक्के या चौघांनी याविरोधात याचिका दाखल केलेली होती. सरकारी नोकरीसाठी अशा प्रकारे कर्मचारी भरती करणं हे घटनेतील समानता, समान संधीच्या मूलभूत अधिकाराचा भंग असल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केलेला होता. वास्तविक त्यांची याचिका ही फक्त सेंट्रल बँक ऑफ इंडियापुरती त्यांच्या भरती संदर्भातली होती, पण मुद्दा घटनेतील अधिकारांचा असल्यानं उच्च आणि सर्वोच्च न्यायालयानं यावरती निकाल देताना सर्व सरकारी बँका आणि सार्वजनिक उपक्रमात कॅम्पस भरती बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर विधी मंत्रालयाने देखील अशा प्रकारे कर्मचारी भरती करणं हे बेकायदा असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे आता सरकारनं कॅम्पस भरती बंद करण्याचं ठरवलंय. जालना जिल्ह्यातल्या अंबडमधील पिंपळगाव रोडवरती ट्रक आणि महिंद्रा पिकअपमध्ये भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात 2 जण जागीच ठार झाले तर 2 जण गंभीर जखमी आहेत. अपघातातील दोघेही मृत व्यक्ती घनसांगवी या तालुक्यातल्या उक्कड गावचे रहिवासी होते. पहाटे 4:30 वाजता हा अपघात घडलाय. सिव्हिल हॉस्पिटलमधल्या बेकायदा गर्भपात प्रकरणी नाशिकच्या डॉक्टर वर्षा लहाडेसह एका नर्सवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. गर्भपात अधिनियम कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी रात्री 2 वाजता पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. महापालिकेचे आरोग्य अधिकारी विनय डेकाटे यांनी तक्रार केल्यानंतर हा गुन्हा आता दाखल करण्यात आलाय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वायरी इथं समुद्रात बुडून मृत पावलेल्या 8 जणांवरती बेळगावात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. काल बेळगावच्या मराठा इंजिनिअरिंग कॉलेजचे 4 विद्यार्थी, 3 विद्यार्थिनी आणि एका प्राध्यापकाचा समुद्रात बुडून मृत्यू झाला. महाविद्यालयाचे 47 विद्यार्थी आपल्या 2 शिक्षकांसह इथं सहलीसाठी आले होते. काल सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास काही जण पोहण्यासाठी समुद्रात उतरले, मात्र भरती असल्यानं त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि ते बुडाले. या दुर्घटनेत तिघांना वाचवण्यात यश आलं, तर एकाची प्रकृती अजूनही गंभीर असल्याचं कळतंय. स्थानिकांनी बजावल्यानंतर देखील हे विद्यार्थी उधाणलेल्या समुद्रात उतरल्याचं सांगण्यात येतंय.
Just we are going for industrial visit to Pune. For that also I have not allowed, allow नहीं किया था मैंने. फिर भी उन लोग क्या किया कि we are taking our own responsibility, we are making our own arrangement, ऐसा कुछ करके गए उन लोग. हम लोग अभी जा रहे हैं उधर जाके जो spot we are going with ambulance.
We are going on the spot.
Mumbai महापालिकेच्या वतीनं आज अग्निशमन दलाच्या गाड्यांची रॅली काढण्यात आली होती. अग्निसुरक्षा सप्ताहाच्या समारोपाच्या निमित्तानं या विशेष रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई, नवी मुंबई, पुणे अग्निशमन दलाचे 27 अग्निशमन बंब, बोट आदींचा या रॅलीत सहभागी होता. अग्निशमन दलाच्या कामाबद्दल लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं ही रॅली काढण्यात आली. महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी या रॅलीला झेंडा दाखवला. मुंबई महापालिका कार्यालयापासून सुरू झालेल्या या रॅलीचा दादरमध्ये समारोप करण्यात आला.